नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज 3 ऑक्टोबर, वार आहे गुरुवार आणि आज झालेली आहे नवरात्र सुरुवात. 9 दिवस दुर्गादेवीची विधिवत पूजा केली जाते. गुरुवार व शुक्रवारच्या दिवशी जेव्हाही नवरात्र सुरू होते तेव्हा माता पालखीत किंवा डोलीत बसून येत असते. नवरात्रीमध्ये दुर्गादेवीच्या नवरूपांची पूजेला खूप महत्त्व दिलेलं आहे. नवरात्रीमध्ये दुर्गादेवीच्या पूजेला, नवरूपांच्या पूजेला खूप महत्त्व दिलेलं आहे. या काळात महिलांचा अपमान करू नये, त्यांना दुय्यम वागणूक देऊ नये. तुमच्या आयुष्यात पैशाची टंचाई असेल किंवा करिअरमध्ये प्रगती होत असेल, सर्व पितरी अमावस्या संपल्यानंतर दुर्गादेवीच्या 9 दिवसाच्या नवरूपांची पूजा केली जाते. नवरात्रीला वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्व दिले जाते. 9 दिवसामध्ये दुर्गादेवीच्या शक्ती स्वरूपाची पूजा केली जाते. नवरात्र म्हणजे 9 दिवस देवीची दोन्ही वेळेस हळदी कुंकू लावून दिवा अखंड देवत 9 दिवस अखंड पूजा केली जाते. 9 दिवस 9 माळी, 9 नैवेद्य व 9 दिवे लावले जातात. नवरात्रीच्या सणानिमित्त गुरुवारच्या दिवशी म्हणजेच आज आलेला आहे 12 ऑक्टोबर, विजयदशमीपर्यंत हा सण चालू राहणार आहे. दुर्गा माता पालखीमध्ये स्वार होऊन येणार आहे. 9 दिवस दुर्गादेवीच्या नवरूपांच्या विविध रूपाची पूजा केली जाते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे साक्षात दुर्गादेवीचा म्हणजे शैलपुत्रीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल व आपल्या जीवनातील 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. घरामधील जे वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे, शत्रुपीडा लागलेली आहे, वर्षानुवर्ष घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होत आहेत, घरामध्ये धनधान्याला बरकतसुद्धा येईल. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कुठे करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, तर संध्याकाळी 6 वाजल्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, दुर्गा माता पालखीमध्ये स्वार होऊन येणार आहे. 9 दिवस दुर्गा मातेच्या नवरूपांची विविध रूपांची पूजा केली जाते. दुर्गादेवीला प्रसन्न करण्यासाठी विविध मंत्र, उपासना, व्रतसुद्धा केले जाते. कोणी अनवाणी पायाने सुद्धा चालत जाते. आपल्या वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की 9 दिवस दुर्गादेवीला व त्यांच्या उपासनेचे कडक नियम जे आहेत ते पाळायला हवे. पहा, घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी उपवास कसा करावा. सकाळी तुम्हाला उपवास हा धरायचा आहे. संध्याकाळी तुम्ही भाकर, भेंडीची भाजी किंवा वरण भात, भाजी पोळी बनवली तरीही चालेल. त्यानंतर दुसरा उपवास कसा करायचा आहे, तर पहा, सकाळ संध्याकाळ आपल्याला दोन्ही वेळेस उपवासाचं खायचं आहे, फराळाचं खायचं आहे. 9 दिवस आपल्याला सकाळ संध्याकाळ फराळाचं वेपर, बटाट्याची भाजी, भेंडीची भाजी किंवा साबुदाणा व भगर मिक्स करून याची भाकर बनवली जाते. राजगिऱ्याच्या पिठाचे पुऱ्या बनवल्या जातात. हे जे पदार्थ आहे हे नवरात्रीमध्ये बनवले जातात. नवरात्रीमध्ये 9 दिवस व्यक्तीने ब्रह्मचर्याचे पालन करावे. उपवास केला नसेल तरीही ब्रह्मचर्याचे पालन नक्की करावे. या 9 दिवसामध्ये घरामध्ये वाद होऊ देऊ नये. घरामध्ये शांततेचं वातावरण तयार होऊ द्यावे. स्त्री असेल, मुलगी असेल किंवा कोणाचाही अपमान करू नये. उपवास करत असताना आपल्या मनातून आणि भक्तिभावाने हा उपवास करावा. फक्त एक वेळ आपल्याला फराळाचं खायचं आहे. संध्याकाळी उपवास सोडला तरीही चालेल. 9 दिवस सकाळ संध्याकाळ उपवासाचे पदार्थ नक्की खावेत. अशा पद्धतीने तुम्ही हा उपवास करावा. नवरात्रीमध्ये तामसीन पदार्थ चुकूनही खाऊ नये. मसाले पदार्थ किंवा पान, तंबाखू, मसाले पदार्थ चुकूनही खाऊ नयेत. तुम्ही जर मध्यंतरी व्रत हे सोडत असाल तर देवीला क्षमा प्रार्थना करावी आणि त्यानंतर हात जोडावे आणि दुर्गा माताला प्रार्थना करावी की हे देवी, मी आजपासून तुझे उपवास सोडणार आहे असं म्हणायचं आहे आणि हा उपवास तुम्हाला सोडायचा आहे. त्यानंतर दुर्गा मातेला आपल्याला दररोज सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. 2 वेळेस दुर्गा देवीची पूजा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर नैवेद्य आपल्याला दोन्ही वेळेस ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तर पहा, शैलपुत्री मातेची पूजा कशी करावी. सर्वात प्रथम आपण जे कलश मांडलेला आहे त्या कलशाला साक्षात गणेशाचे रूप म्हटले जाते. त्यामुळे सर्वप्रथम घटस्थापना केली जाते. घटस्थापनेनंतर कलशाची प्रतिष्ठापना करून दुर्गा मातेला पूजेला येण्यासाठी आमंत्रित करण्यात येते. या दिवशी उपासनेमध्ये सर्व तीर्थक्षेत्रा, नदे, समुद्र, नवग्रह, दिशा, नगर व देवता, ग्रामदेवता, आपली कुलदेवी यासह सर्व योगिनींना आमंत्रित केले जाते. त्यानंतर एका लाल वस्त्रावर आपल्याला दुर्गादेवीची शैलपुत्रीची प्रतिमा ठेवायची आहे, मूर्ती ठेवायची आहे व त्यांना आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे, माळ अर्पण करायची आहे. त्यानंतर शैलपुत्री देवीचे ध्यान करायचे आहे. नवरात्र सणाचे महात्म्य भरपूर सांगितले गेलेले आहेत. असं म्हटलं जातं की नवरात्रीचा शाब्दिक अर्थ नवरात्री असा होतो. या सणाचे शारदीय नवरात्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सणाच्या प्रत्येक 9 दिवसासाठी वेगवेगळ्या देवीची अर्चना केली जाते. हा एक मांगल्याचा आणि उपवासाचा काळ आहे. तसंच या सणाला पारंपरिक गरब्यासह दुर्गा देवीचे प्रतीकसुद्धा म्हटले गेलेले आहेत. देवीची आराधना मोठ्या प्रमाणावर केली जाते. या काळात दिवसरात्र पूजाविधी करत असतात व त्याचबरोबर पूजाविधी विश्वातील ऊर्जाला आव्हान करत असते. त्यामुळे मानवी आत्म्याला समाधान देतात, ज्यामुळे एक व्यक्ती चांगल्या प्रकारे घडू शकतो. या नवरात्रीत माता दुर्गा तुम्हालाही आशीर्वाद देवो आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, चांगले आरोग्य, संपत्ती, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती देखील व्हावी. त्यामुळे आपल्याला संध्याकाळी असा एक कापुरासोबत वस्तू जाळायची आहे. तर पहा, कापूर का जाळायचा आहे? घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, घरातील इडापिडा, शत्रुदोष घरामध्ये शांततेचं वातावरण राहत नाही, घरामध्ये आजारी व्यक्ती जास्त पडलेला आहे किंवा घरामध्ये मुले जे आहे ते चिडचिड करत आहेत किंवा मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही, घराची, मुलाची, पतीची प्रगती जी आहे ती भरभरून होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये माता लक्ष्मी आणि दुर्गा देवीचा आशीर्वाद कायमस्वरूपी वर्षानुवर्ष आपल्या जीवनावर, कुटुंबावर राहावा त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे किंवा मातीची पंती घेतली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये चिमूटभर अखंड तांदूळ टाकायचे आहेत. त्यावर एक कापुराची वडी ठेवायची आहे, 2 तमालपत्र ठेवायचे आहे, 5 लवंग यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हिरवी वेलची यामध्ये टाकायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप यामध्ये टाकायचं आहे. कारण आज शैलपुत्री देवीला नैवेद्य जो आहे तो तुपाचा तयार करून नैवेद्य अर्पण केला जातो, म्हणून आपल्याला एक चमचा तूप घ्यायचा आहे आणि या जी कापुराची वडी आहे, ज्या वस्तू टाकलेल्या आहेत त्यावर आपल्याला चमचाभर कापूर हा टाकायचा आहे आणि हा प्रज्वलित करायचा आहे. अशा कापुराच्या 5 वड्या आपल्याला घ्यायच्या आहे. दुर्गादेवीचा आपल्याला मंत्र किंवा आरती म्हणायची आहे. दुर्गा सप्तशतीच्या मंत्रातील एक एक अक्षर म्हणजेच अग्निसमान आहे. मार्कंडेय पुराणात देवी असे म्हणते की जो मनुष्य माझे महात्म्य श्रवण करील त्या मनुष्याच्या सर्व पीडा मी हरीन व त्यांच्या जीवनातील ग्रहपीडा व घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा त्यांच्या जीवनामध्ये संकट विघ्न दूर करण्यासाठी दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जाते. त्याचबरोबर नवरात्रात प्रामुख्याने दुर्गा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टकम, कनकधारा स्तोत्र, रामरक्षा, श्रीसुक्त इत्यादी स्तोत्र यथाशक्ती पठण करावे. जमल्यास या नियमांचं पालन नक्की करावं, ज्यामुळे माता दुर्गा देवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि कथावाचन आवर्जून करावे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी व धनधान्याला बरकतसुद्धा येत असते. घरामध्ये दुःख संकट आपल्या वाट्याला येत नाही. जर जमत असेल तर ओम हे ही क्लीम चामुंडाई विच्चे ओम शैलपुत्री देवी नमः. यानंतर भोग आणि प्रसाद अर्पण करून मा शैलपुत्रीचा मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप एक वेळा केला तरीही चालेल. त्यानंतर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातेला पहिले रूप असलेल्या माता शैलपुत्री पूजा करावी. या दिवशी उपवास केल्यानंतर मातेच्या चरणी गाईचे शुद्ध तूप अर्पण करावे. यामुळे आरोग्याची प्राप्ती होत असते आणि उपवास करणाऱ्या व्यक्ती निरोगी नेहमी राहत असतो. म्हणून या देवीची पूजा अर्चना करावी. असं म्हटलं गेलेलं आहे की शैलपुत्री मातेचं मंदिर कुठे आहे? शैलपुत्री माता काशी नागरी वाराणसी येथे आहे, जिथे शैलपुत्रीचे एक अतिप्राचीन मंदिर आहे. त्याबद्दल असे मानले जाते की माता शैलपुत्रीने दर्शन घेतल्याने भक्तांच्या मनोकामना देखील पूर्ण होत असतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी जो भक्त मा शैलपुत्रीचे दर्शन घेतो त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये संकट विघ्न दूर होतात, त्यांच्या घरामध्ये सुखसमृद्धी. म्हणून कापूर जाळत असताना सर्व दारे खिडके आहेत ते उघडे सोडायचे आहेत, ज्यामुळे दुर्गा देवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि घरातील जे जीवजंतू आहे, नकारात्मकता आहे, दोष आहे, सात पिढ्याचे दारिद्र्य आहे ते कमी होऊन आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली भरभरून प्रगती होईल. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.